श्रीराम. आज आपण मनोबोधामधला 185वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये सस्वरूपी, कदा तो जनी पाहताही दिसेना, सदा ऐक्यतो भिन्न भावे वसेना. आत्मस्वरूपाच्या प्राप्तीमध्ये सद्गुरु कृपेच्या आधाराने जीवाचं शिवामध्ये होणारं स्थित्यंतरण आपण या मनोबोधांच्या श्लोकाच्या आधाराने अनुभवत आहोत. श्रोते हो, आत्मस्वरूपाच्या अत्यंत निकट असलेल्या एका जीवाला परमार्थाच्या साधनेमध्ये नेमकी कुठली अडचण त्या इतक्या निकट असलेल्या आत्मस्वरूपाच्या प्राप्तीमध्ये येते, त्याचं विश्लेषण समर्थ आपल्याला या श्लोकात सांगत आहेत. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ असा की आपण अत्यंत मनापासून अत्यंत आदराने त्या परमात्म स्वरूपामध्ये मिसळून जावं, विरघळून जावं, आपल्या स्वतःला समर्पित करून टाकावं. आणि ज्या भीतीच्या गाठोड्यापासून आपण खरं पळत आहोत ते आपण निश्चितपणे समजा की या स्वरूप स्थितीमध्ये आपल्याबरोबर येणार नाही. काळजी, भय, चिंता या गोष्टींचा मागमूस देखील या स्वरूप स्थितीमध्ये जाणवत नाही. पण श्रोते हो, या आत्मस्थितीला तुम्ही शोधण्यासाठी जितकं म्हणून भटकाल, जितकं म्हणून या विश्वरूपाकडून या परमात्म्याला शोधण्याचा प्रयत्न कराल, तितके तुम्ही हात हलवतच परत याल. कारण की ही वस्तू वेगळेपणाने बघण्याची नाही, ही वस्तू तद्रूप होऊन पाहण्याची आहे, तद्रूप होऊन अनुभवण्याची आहे. त्यामुळं या आत्मवस्तूच्या शोधात स्वतःच्या समर्पणाशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही. समर्थांच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ. श्रोते हो, श्री महाराज तुम्हा आम्हा मध्यमवर्गीय लोकांच्या दृष्टीने परमार्थामध्ये कुठली अडचण येते ते फार छान पद्धतीने सांगायचे. श्री महाराज म्हणायचे की मध्यमवर्गीय माणसाचं सर्वच काही मध्यम असतं.
त्याचं भांडण, द्वेष देखील मध्यम, त्याचं इतरांवर प्रेम करणं देखील मध्यम, त्याचं धर्मपालन, त्याचं अध्यात्म, त्याचं परमार्थ हे देखील मध्यम. सर्व गोष्ट काही हात राखून अंतरापासून करण्याची त्याची ही वृत्ती असते. त्यामुळं परमार्थामध्ये देखील आपण या सर्व गोष्टी करत असताना हात जोडूत, नमस्कार करूत, नवस करूत, ते नवस फेडण्यासाठी वाटल्यास चार चक्रा मारूत, सगळं उत्तम आहे असं म्हणूत आणि पुन्हा एकदा आपण आपल्या संसाराच्या दिशेने वळूत. आपली ही खरोखर अंतरंगाची अशी स्थिती आहे. पण जो परमार्थ प्राप्ती, जो आत्मस्वरूपाचं दर्शन आपल्याला या संतांनी करण्यासाठी म्हणून मनुष्य जन्माचं ध्येय सांगितलं आहे, ते कसं आहे? साधा विचार करा की समुद्रामध्ये जेव्हा पावसाचा थेंब पडत असतो तेव्हा तो समुद्र पटलापासून काही अंतर जोपर्यंत वरती आहे तोपर्यंत तो पावसाचा थेंब या दृष्टीने वेगळेपणाने दाखवता येतो. अगदी तो समुद्राच्या जवळ जरी आला तरी देखील तो पावसाचा थेंब म्हणून वेगळाच राहतो. अगदी काही हाताच्या बोटावर मोडण्या इतक्या अंतरापर्यंत तो समुद्राच्या पेक्षा वेगळा अशा दृष्टीने दाखवता येऊ शकतो. पण ज्या क्षणी त्या पावसाच्या थेंबाचा स्पर्श समुद्राला होतो आणि त्याला शोधायचं म्हटलं तर त्याचं रूप हे संपूर्ण समुद्रमय अशा रीतीने दाखवावं लागतं. तो पावसाचा थेंब न राहता तो समुद्र होऊन जातो. त्याप्रमाणे या परमात्मा वस्तूच्या दर्शनासाठी आपण जोपर्यंत परमात्म्याच्या अगदी जवळ आहोत, निकट आहोत, तोपर्यंतही आपण जीवच आहोत. आपण सद्गुरूंच्याकडे जातो, पण जसं समाधीमध्ये एका उंबरठ्यापासून आपण दर्शन घ्यावं त्याप्रमाणे आपण सद्गुरूच्या अंतरंगाच्या उंबरठ्यापासूनच त्याचं दर्शन घेत असतो. परमार्थ हा सद्गुरूमध्ये स्वतःला समर्पित करण्याची गोष्ट आहे, ती उंबरठ्यापासून अनुभवण्याची गोष्टच नाही मुळी. आणि त्यामुळं आपण या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये देखील आपली ही मध्यम वृत्ती आपल्याला एक प्रकारे आडकाठी ठरत असते. मला गमतीने एक गोष्ट आपणास सांगावीशी वाटते की असं विचार करा की एखादं साधना मंदिर आहे, आमचं गोंदवल्याचंच उपासना मंदिर घ्या, तिथं खूप मोठ्या संख्येने येणाऱ्या नामजप करणाऱ्या लोकांसाठी मोठा हॉल आहे. खूप लोक एकाच वेळेला तिथं नामस्मरण करत असतात. गमतीने मला असं वाटतं की समजा प्रभू रामचंद्रांचं विमान लंकेवरून अयोध्येच्या दिशेने जाताना महाराष्ट्रावरून जात आहे आणि तेव्हा ते पुष्कर विमानाने खाली बघितलं वाकून आणि त्याला दिसलं की खूप लोक नामस्मरण करत बसली आहेत. रामाला अगदी ऊर भरून आलं, त्याला असं वाटलं अरे माझं इतकी लोक स्मरण करतायत, बघूयात तर खरं या लोकांना, त्यांना देखील आपल्या पुष्कर विमानामध्ये बसून अयोध्येला घेऊन जाऊयात, आपल्या निजधामात घेऊन जाऊयात.
असं म्हणून ते विमान जर त्या गोंदवल्यामध्ये उतरलं, आम्हा सर्व साधक मंडळींना त्यांच्या आतमध्ये तो प्रभू रामचंद्र विमानातून चालत आले आणि त्यांनी सर्व साधकांना अगदी मनोभावे सांगितलं की तुमच्या स्मरणावरती मी अत्यंत प्रभावित झालेलो आहे. तुम्ही हे नाम इतक्या तन्मयतेने घेता आहात हे बघून मला स्वतःला खाली येण्याचा मोह झाला. आता मी तुमच्यावरती कृपावंत झालेलो आहे. माझं हे पुष्कर विमान खूप मोठं आहे. याची गंमत अशी आहे की जितके म्हणून जीव याच्यामध्ये बसायला तयार होतील तितकं ते विमान मोठं होत जातं. तुम्हा प्रत्येकाला मी बोर्डिंग पास देतो. आपण प्रत्येक जण या पुष्कर विमानामध्ये बसण्यासाठी अधिकारी आहात. मी तुम्हाला माझ्या निजधामामध्ये घेऊन जातो. असं म्हटल्यानंतर जर मी तिथं उपस्थित असेन तर पहिला मी माझा हात माझ्या खिशामध्ये घालीन की बाबा रामा, ते तुझं निजधाम, तुझं ते पुष्कर विमान ठीक आहे, आम्हाला आमचं नामस्मरण बरं आहे, तिथपर्यंतच आम्ही योग्य आहोत. काही लोक म्हणतील की आम्ही येतो विमानात पण परत इथं आणून सोडाल ना, उद्या ऑफिसला जायचंय. कोणी म्हणेल अहो स्वयंपाकाच्या वेळेपर्यंत परत यायला पाहिजे, विमानात यायला काही हरकत नाही. अशी वेगवेगळी कारणं श्रोते हो, तुम्हा आम्हा प्रत्येकाकडं अगदी प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र जरी आले आणि त्यांनी जर समर्पित भावनेने आपल्यासमोर हात पुढे केला की चला मी तुम्हाला माझ्या निजधामात घेऊन जातो, तरी देखील तुमची आमची काय किंवा प्रत्येकाची ती धारणा दृढ होत नाही. मला संत तुकाराम महाराजांचं नेहमी राहून राहून कौतुक आणि अत्यंत त्यांच्याबद्दल मनापासून भाव निर्माण होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे वयाच्या 38व्या वर्षी हो आपला हा प्रपंच मोठा मांडलेला, घरामध्ये लहान मुलं आहेत, प्रपंचाची एकंदर स्थिती तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, खाण्यापिण्याच्या आबाळ आहे. अशा परिस्थितीमध्ये विठ्ठल विठ्ठल या नामधूनमध्ये अत्यंत रंगलेले तुकाराम महाराज आणि अशा वेळेला त्या वैकुंठातून तो प्रत्यक्ष गरुड वाहन खाली उतरावं देहूमध्ये आणि हे गरुड वाहन तुकाराम महाराजांना म्हणतंय की चला वैकुंठाला जाण्याची वेळ आलेली आहे. तुकाराम महाराजांना सदेह वैकुंठ गमन झालं, हा इतिहास आहे. पण मला यामध्ये सगळ्यात मोठ्या ज्या गोष्टीचं अत्यंतिक मनापासून कौतुक वाटतं ते म्हणजे त्या गरुडाकडे जाताना तुकाराम महाराजांचे पाय लटपटले नाहीत. ते त्या गरुडाकडे जाताना एक क्षण देखील मागं वळून बघू शकले नाहीत की माझ्या प्रपंचाचं काय, माझ्या मुलाबाळांचं काय, आपल्या अत्यंत आवडीच्या पत्नीचं पुढं काय होणार, या कुठल्याही गोष्टींना त्यांच्या मनामध्ये कणभर देखील जागा उरली नाही. अर्थात ते अत्यंत निर्मनुष्य झाले नव्हते. त्यांनी त्यांचा भार विठ्ठलाच्या त्या ज्या शक्तीवर ते या वैकुंठ गमनाला चाललेत त्याच्यावरती सोपवला होता.
त्यामुळे तुकाराम महाराजांच्याकडून जर या आपल्यासारख्या मध्यमवर्गीय मनुष्यांना काही शिकायचं असेल तर त्या परमात्म वस्तूचं ज्या क्षणी आपल्याला आदेश येईल, ज्या क्षणी तो आपल्याला बोलवतोय, त्या क्षणी आपल्या हातातलं सर्व काही टाकून त्याच्यामध्ये समर्पित होण्याची ही जी वृत्ती तुकाराम महाराजांच्या चरित्रात दिसते तीच मुळी तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये दिसू शकत नाही. आपण जाऊन श्री महाराजांना म्हणतो, महाराज कृपा करा, रामाचं दर्शन द्या, रामाचं दर्शन द्या. मला असं वाटतं की राम तर प्रत्यक्ष समोर बसलेलाच असतो. सद्गुरू देखील ती दृष्टी देण्यासाठी अत्यंत आतुर असतो, पण आपल्याच मनाची तेवढी धारणा दृढ झालेली नसती त्या भगवंताच्या दर्शनासाठी. काय नेमका आड येतो? आपण लोक जे या सद्गुरूकडे इतके वर्षानुवर्ष साधना करत आहोत, या आत्मदर्शनापासून नेमकं आपल्याला काय थांबवतं? मला असं वाटतं की आपल्याला जसं श्री महाराज म्हणतात की आपण मध्यमवर्गीय मंडळींचं सगळंच मध्यम आहे. आपला बराचसा परमार्थ हा देखील मध्यम मार्गाने चालण्याचं कारण म्हणजे आपल्या अंतरंगात असलेली भीती. भीती वेगवेगळ्या पद्धतीची असते. एक, लोक काय म्हणतील, अरे हा काय देवदेव करायला लागलाय, हा काय नामस्मरणाला लागलाय. म्हणजे समाजाकडून लोकांची दृष्टी आपल्याकडे कशी आहे याची धारणा आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांना परमार्थामध्ये जे समर्पण भाव समर्थ या श्लोकामध्ये मागतायत, समर्थ माऊली आपल्याला इथं म्हणते की लपावे अति आदरे रामरूपी, म्हणजे त्या परमात्म्या स्वरूपात मिसळून जावं. पण लोक काय म्हणतील हा एक आपल्या सर्वांचा परमार्थामधला मोठा अडथळा असतो. दुसरा अडथळा आपल्या आतमध्येच असतो. आपण आपल्या स्वतःला कर्तव्यांमध्ये अनेक गोष्टींमध्ये अकारणपणे बांधून घेत असतो. लोक जेव्हा मुलं लहान आहेत तोपर्यंत ठीक आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या वाढतात, त्यांची लग्न कार्य होतात तोपर्यंतही ठीक आहे. कित्येक मंडळी म्हणतात की आता परमार्थ रिटायरमेंट झाल्यानंतर पूर्णपणे अगदी परमार्थाला वाहून घ्यायचंय. 2-3 वर्षांनी जेव्हा नातवंडाला बागेमध्ये फिरवताना ते दिसतात तेव्हा विचारावं का हो येत नाही आजकाल, आता तर रिटायर पण झाला ना. तेव्हा त्यांचं सगळ्यांचं एकच उत्तर असतं, अहो रिटायर झाल्यानंतर आणखीन काम वाढलं या नातवंडांचं, सुनबाई मुलगा दोघंही कामाला जातात, त्यामुळं आता घरामध्ये 24 तास थांबावं लागतं, हाच आमचा परमार्थ म्हणे. म्हणजे मनुष्य हा या कर्तव्यांमध्ये स्वतःला उगीचच बऱ्याचदा बांधून घेत असतो. तिसरी गोष्ट जी सगळ्यात महत्वाची आहे, जी आम्हाला परमार्थामध्ये बऱ्याचदा या समर्पण भावनेपासून थांबवते, ती म्हणजे आमच्या मनातली प्रपंच हातातून जाण्याची भीती. हा एक फार मोठा प्रश्न तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या आयुष्यात आहे.
आपल्याला प्रत्येक गोष्ट हरवण्याची आपल्या अंतरंगात भीती लागून राहिलेली आहे. आपल्याला असं वाटतं की परमार्थामध्ये जर आपण खूप रंगलो तर आपल्याला लोक पैशा अडक्याला बुडवतील. आपल्याला असं वाटतं की परमार्थामध्ये आपण खूप रंगून गेलो, त्या नामामध्ये आपण खूप जर अत्यंत त्या रम्य अवस्थेमध्ये राहू लागलो तर आपल्याला या प्रपंचामध्ये असलेलं सुख घेता येणार नाही. आपल्याला अशा अनेक प्रपंचामधल्या गोष्टी हरवण्याची भीती लागून राहते. कित्येक पत्नींना असं वाटतं की आपला नवरा जर या परमार्थामध्ये इतका साधनेमध्ये रमू लागला तर तो आपल्याला सोडून हिमालयात निघून जाईल की काय, त्यामुळे त्या देखील त्याला बऱ्याचदा आडकाठी करत असतात. श्रोतेहो, एक ना दोन अशा अनंत गोष्टी आपल्या जीवनामध्ये आहेत. आपला बराचसा परमार्थ, आपली क्षमा मागूनच मी म्हणतो की आपण भीतीपोटी करत असतो. बघा, परमार्थामध्ये आपल्याला बऱ्याचदा या प्रपंचातली कुठलीच गोष्ट हरवू नये म्हणून आपण या पौर्णिमा कराव्यात, म्हणून आपण सद्गुरूच्या ठिकाणी जावं, असं देखील आपली भावना असते. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण स्वतःला लपवत असतो या भीतीच्या मागं. आणि इथं समर्थांचं वेगळं म्हणणं आहे की ज्या भीतीच्या पोटी हा मध्यमवर्गीय माणूस आपल्या पगारातले अगदी पैसे वाचवून वाचवून LICचे इन्शुरन्स भरेल, वेगवेगळ्या प्रकारचे एफडी करेल, प्रत्येक ठिकाणी नॉमिनी म्हणून आपल्या बायकोला करेल, मुलांना करेल, प्रत्येक प्रॉव्हिडंट फंडाचा हप्ता नीट गेलाय की नाही बघेल, अनेक विमे उतरवेल, या सगळ्यांमध्ये त्याच्या मागची भीती हाच या परमार्थामध्ये देखील त्याचा जो अडथळा ठरतो, हीच त्याची वृत्ती असते. म्हणजे आपण परमार्थामध्ये या भीतींच्या भांड्यामागे लपून ज्या समर्पण भावनेपासून लांब राहतो, समर्थ इथं आपल्याला आश्वस्त करू इच्छित आहेत. समर्थ आपल्याला सांगतायत की तू भीतीपोटी परमार्थ करतोयस ना, तुला हा परमार्थ केल्यामुळं प्रपंचामध्ये न्यून येईल असं वाटतंय, तुला निर्भय व्हायचंय म्हणून तू या सगळ्या गोष्टी करतोयस ना, तू माझा हात धरतोस का? तू एकदा ये ना या आत्मस्वरूपामध्ये. तुला मी सांगू का की हे आत्मस्वरूप कसं आहे? भयातीत निश्चित ये सस्वरूपी. या आत्मस्वरूपामध्ये बाकी काही नाही, पण एक आहे की इथं भय, काळजी, चिंता, कुठल्याही प्रकारच्या मनुष्याला काळजीमध्ये टाकणाऱ्या गोष्टी या कशाचाही लवलेश नाहीये. म्हणजे या ज्या तुझ्या प्रपंचामध्ये तू प्रत्येक वेळेला या निर्भय होण्याच्या साठी म्हणून भीतीच्या भांड्यांमागे लपतोस, ही निर्भयता हा आत्मस्वरूपाचा प्राण आहे. श्रोतेहो, संत हे नेहमी निर्भय असतात, त्यांना कुठल्याच गोष्टीची भीती वाटू शकत नाही. हे आपण त्यांच्या चरित्रामध्ये बघतो. समर्थांसारखा संत त्या काळात यवनांची सत्ता असताना सगळ्या भारतामध्ये देशाटन करतोय. एक लंगोटीवरती प्रभू रामचंद्रांचं नाम गुणगुणत या हिंदवी स्वराज्याची स्वप्न बघत शिवाजी महाराजांच्या मागे एवढं मोठं सैन्यबळ उभं करत ह्याचबरोबर सर्व जनमानसाला भक्तीचा मार्ग दाखवतोय. ही निर्भयता नाही तर काय आहे हो. आमचे श्री महाराज लहानपणी गुरु शोधार्थ सगळीकडे जातायत. नैमिषारण्यामध्ये जेव्हा तुकामाईंनी सांगितले की आता साधन मुरवायचंय अंगामध्ये, त्यावेळेला अत्यंत निबिड असलेल्या त्या नैमिषारण्यामध्ये जिथं दिवसाचा सूर्यप्रकाश देखील जमिनीवरती पोहोचायचा नाही, अनेक हिंस्त्र श्वापदांच्या मध्ये राहून साधना करायची आहे, ही निर्भयता नाही तर काय आहे. आत्मस्वरूप हे निर्भयतेचं लक्षण आहे. आणि जसं मला आठवतं की स्विमिंग शिकायला मनुष्य जातो, जेव्हा त्याला पोहता येत नसतं तेव्हा त्याला पहिल्यांदा हाताला धरून ढकलावं लागतं पाण्यामध्ये. तो ओरडत असतो, गटांगळ्या खात असतो, त्याच्या नाकातोंडात पाणी जात असतं, पण त्याला जो शिकवणारा असतो ना तो हसत असतो. तो म्हणतो काही होणार नाही, तू हातपाय मार, मी आहे. आणि असं म्हणून एका टप्प्यावरती तो मुलगा पोहायला लागतो. पोहण्याचा जसा जसा त्याचा सराव होतो तसा तसा एका वेळेवर तो त्या पोहण्याचा आनंद घेऊ लागतो. मग तो पाण्यामध्ये सरळ पोहणार नाही, तो गटांगळ्या खाईल, तो वर खाली जाईल, तो पाण्याखाली जाऊन बसेल, तो पाण्याच्या बरोबर एक प्रकारे त्याचा सखा होऊन जाईल, तो तद्रूप होऊन जातो पाण्याबरोबर. आणि मग त्याला एक सहज समाधी त्या पोहण्याच्या कलेमध्ये देखील प्राप्त होते. परमार्थामध्ये देखील ज्या या प्रपंचाच्या भीतीने आपण परमार्थ करत आहोत ना श्रोते, काही क्षण या भीतीपासून लांब या, या त्या सद्गुरूच्या अंतरंगामध्ये त्याच्या हाताला धरून या आणि बघा किती काळ निर्भयता आहे तिथं. ही निर्भयता कदाचित तुम्हाला तुमच्या नाकातोंडामध्ये पाणी घालवेल काही क्षण. तुम्हाला असं वाटेल की अरे सगळं हातचं जातंय, हा प्रपंच जातोय, अरे मी माझा पैसा अडका सर्व काही त्या रामाच्या इच्छेवर सोडून आत येतोय, असं म्हणता क्षणी आपल्या गटांगळ्या चालू होतील. पण तो सद्गुरू अशा वेळेलाही अत्यंत स्मितहास्य करत या भवसागराच्या मध्ये जो आपण गटांगळ्या खाणारा आहे ना त्याच्याकडे बघत असतो. तो म्हणतो काही काळजी करू नको, मी तुझा हात धरलाय, तू बुडणार नाहीस. असं म्हणता म्हणता काही वेळातच आपल्याला या परमार्थाच्या साधनेमध्ये तो निर्भय करू लागतो. मग सगळं काही त्याच्या इच्छेवर सोपवण्याची निर्भयता आपल्या अंतरंगामध्ये जशी जशी उदयाला येऊ लागते तसा तसा हा भवसागर आपण अत्यंत आनंदाने स्वीकारू लागतो. हा देह प्रारब्धावरती टाकू लागतो. मग हे प्रारब्ध कधी गटांगळ्या खाईल, कधी खाली जाईल, कधी वरती येईल. आपल्याला या सगळ्या गोष्टींची मौज वाटते, आनंद वाटतो. हे जीवन अत्यंत नीरस आपण जगत आहोत असं आजपर्यंतची जी परिस्थिती होती, जी काळजी चिंता यामुळे रसहीन झाली होती, ती या परमात्माच्या अत्यंत निर्भयतेवरती आनंदमय होते, रसमय होते. असा हा परमार्थ जर आपल्याला करायचा असेल तर या भीतीच्या गाठोड्यातून बाहेर या श्रोते. आणि म्हणून सद्गुरू नेहमी म्हणतात की माझ्या गोंदवल्याला आल्यानंतर तुमच्या काळजीची गाठोडी माझ्या पायाशी ठेवून मगच घरी जावा. कुठल्याही प्रकारची चिंता, कुठल्याही प्रकारची काळजी तुम्ही करू नका.
पण आमच्या जीवनामध्ये जर सद्गुरूशी आपण तद्रूप होऊ शकलो नाही, त्याच्या चरणांवर आपण संपूर्ण निर्भय होऊ शकलो नाही, तर आपल्या मनामध्ये संशय येत राहतात, आपल्या मनामध्ये भीती उत्पन्न होत राहते, आपल्या मनामध्ये परिस्थितीची घालमेल होत राहते. आपण जीव आहोत, ठीक आहे, काही हरकत नाही, पण अशा वेळेला साक्षी भावनेने स्वतःकडे बघावं आणि म्हणावं की या काळजीचं मूळ काय आहे, या संशयाचं मूळ काय आहे, या सर्व माझ्या मनाला लागलेल्या घालमेलीचं मूळ काय आहे. माझ्या आणि सद्गुरूच्या मध्ये द्वैत निर्माण झालंय, मी त्याच्यापासून वेगळा झालोय. मी जसा त्याच्यापासून वेगळा झालो तसं त्या मोकळ्या जागेमध्ये काळजी शिरते, चिंता शिरते, भय शिरतं, घालमेल शिरते. म्हणून समर्थ म्हणतात, कदा तो जनी पाहताही दिसेना. त्या सद्गुरूला वेगळेपणाने बघू नका. त्या परमात्म्याला या समाज जीवनामध्ये समाजाच्या एकंदर असलेल्या व्याख्येनुसार बघायला जाऊ नका. हा तुमचा आत्यंतिक वैयक्तिक प्रांत आहे. तिथं तुम्ही आणि तुमचे सद्गुरू आहात आणि त्या दोघांमध्ये जितकी तद्रुपता तितका तुमच्या अंतःकरणामध्ये आनंदाचा उदय आहे. त्यामुळे हा फॉर्म्युला अतिशय सोपा आहे. आज माझ्या जीवनामध्ये काळजी आहे, चिंता आहे, मी नक्कीच सद्गुरूच्या चरणांपासून वेगळा आहे, लांब आहे, मी त्याच्याशी अजूनही तद्रूप झालेलो नाही. अरे, आणि तद्रूप होणं म्हणजे काय? सर्वस्वाने त्याच्यावरती आपला भार टाकणं. बस, मी माझ्या प्रयत्नांना काहीच कमी पडणार नाही. मी कुठल्याही परिस्थितीमध्ये माझा आळस झटकून माझ्या स्वतःला तुझ्या सेवेसाठी म्हणून सतत कार्यरत ठेवीन. हा प्रपंच माझा म्हणून करणार नाही, तो तुझा म्हणून करीन, तुझ्या इच्छेने करीन. आणि मग तू ठेवशील त्यामध्ये आनंद आहे रे. तू असताना जरी खड्ड्यात गेलो काय किंवा एखाद्या राजसिंहासनावरती बसलो काय, तू आहेस ना, बस तू आहेस तर सगळं आहे, आणि तू नसशील तर काहीच नाही. अशी ज्याच्या मनोभूमिकेची तद्रुपता झाली श्रोते, परमार्थ त्याच्यापासून वेगळा राहिला नाही, तो आत्मस्वरूप त्याच्यापासून वेगळं राहिला नाही. कदा तो जनी पाहताही दिसेना. आणि त्यासाठी एकच करायचंय, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. माझ्या जीवनाच्या श्वासा निश्वासामध्ये त्या सद्गुरूला सामावलं पाहिजे, त्या माझ्या रामरायाला सामावलं पाहिजे. आणि हे श्वासा निश्वासामध्ये सामावणं म्हणजे भगवंताचं अजपा नाम आहे, म्हणजे त्या अनुसंधानाचा हा प्राण आहे. आपण वैखरीनी नाम घेता घेता ते नाम आपल्या अंतःकरणामध्ये असं काही फुटावं की आपल्या सगळ्या वृत्ती भगवंतमय होऊन वृत्तीचं अनुसंधान हे भगवंत झालं पाहिजे. असं हे अनुसंधान ज्याच्या अंतःकरणामध्ये लागलं त्याच्या जीवनामध्ये या काळजी, चिंता यांना आतमध्ये स्पर्शच नाही, कारण की मन सतत त्या सद्गुरूच्या चरणांभोवती घुटमळतंय. आज जसं आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतो, आपण हा मोबाईल कुठेही टाकावा तरी तो मोबाईल त्या टॉवरशी जसा कनेक्टेड असतो, आणि जर तो टॉवरशी कनेक्टेड नसेल तर आपण कसे सैरभैर होतो की नाही, अरे याचं कसं होणार, आपल्याला फोन लागत नाहीये. तशी आपल्या मनाची अवस्था झाली पाहिजे. आपलं मन या देहाबरोबर कुठेही जाऊ द्या ना, या प्रारब्धावरती हा देह कुठेही फिरू द्या, पण आपलं मन सदैव त्या सद्गुरूच्या चरणांशी कनेक्टेड ठेवावं. आणि मग ज्या क्षणी या मनाला काळजी लागेल तेव्हा बघावं की नेटवर्क कुठं हरवला तर नाही ना, पुन्हा एकदा नेटवर्क एस्टॅब्लिश करावा, पुन्हा पुन्हा त्या सद्गुरूच्या चरणांचं स्मरण करावं, पुन्हा पुन्हा वैखरीने नामाचं पुरश्चरण चालू करावं. अनुसंधान ही प्रयत्नपूर्वक आपल्या जीवनामध्ये उतरवण्याची कला आहे. त्याला जेव्हा गुरुकृपेचा प्रेमस्पर्श होतो तेव्हा ती आपली सहज स्थिती होऊन जाते. अशी आपल्या अंतःकरणाची तद्रुपता सद्गुरूशी करावी आणि जीवनामध्ये त्या सच्चिदानंदाचं दर्शन आपसूकपणे घ्यावं. हाच समर्थांच्या श्लोकाचा भावार्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.